मित्रांनो, आज IPLचा सहावा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध पंजाब किंग्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू पहिला मॅच आपला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध हरून आलेले आहे, तर पंजाब किंग्स हा आपला पहिला सामना दिल्लीविरुद्ध जिंकून आलेला आहे. लिओंग लिव्हिंगस्टोनने कामगिरी चांगली करून दिल्लीविरुद्ध त्यांनी सामना जिंकला होता. तर ह्या मॅचसाठी दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम, बेंगळुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर ते ग्राउंड फलंदाजाला खूप सपोर्ट करते. तेथील बाउंड्री छोट्या बाउंड्रीज आहेत, तेथील मैदान छोटे मैदान आहे. सिक्स चौकारची बरसात होते ह्या ग्राउंडवरती. त्यानुसार कोणती टीम आज स्ट्रॉंग आहे हे आपण आज पाहणार आहे. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूकडून फॅफ डु प्लेसिस, विराट कोहली सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार, 4 नंबरला ग्लेन मॅक्सवेल, 5 नंबरला कॅमरन ग्रीन, 6 नंबरला अनुज रावत, 7 नंबरला दिनेश कार्तिक, 8 नंबरला करण शर्मा, 9 नंबरला अल्जारी जोसफ आणि 10 नंबरला मयंक डागर, 11 नंबरला मोहम्मद सिराज. अशी असेल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची प्लेइंग इलेवन. मित्रांनो, बेंगलोरमध्ये अल्जारी जोसफच्या जागी लॉकी फर्ग्युसन खेळू शकतो आजच्या मॅचसाठी आणि मयंक डागरच्या जागी कोणतरी एक बॅट्समन आपल्याला एक्स्ट्रा दिसू शकतो आज बेंगलोरच्या टीममध्ये. तर मित्रांनो, पंजाब किंग्सकडून शिखर धवन आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. प्रद्युमन सिंग एक बाद झाल्यानंतर 4 नंबरला सॅम करन, 5 नंबरला जितेश शर्मा, 6 नंबरला लियांग लिव्हिंगस्टोन, 7 नंबरला हरप्रीत बरार, 8 नंबरला हर्षल पटेल, 9 नंबरला कगिसो रबाडा आणि 10 नंबरला राहुल चहर आणि 11 नंबरला अर्शदीप सिंग. अशी असेल पंजाब किंग्सची प्लेइंग इलेवन. मित्रांनो, ह्या ग्राउंडवरती आज Glenn Maxwell, Jonny Bairstow, Liam Livingstone, Sam Curran, Faf du Plessis, Virat Kohli असे दोन्ही टीममध्ये तगडे हिटर आहेत. तर मित्रांनो, आजची मॅच कोण जिंकेल? माझ्या मते आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर ही मॅच जिंकणार आहे. आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.